Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
साहित्यरत्न अण्णाभाऊ_साठे महामंडळाच्या कर्ज घेण्यासाठीच्या जाचक अटी लवकरच कमी करणार आमदार अमित गोरखे. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीतील मातंग समाजाचा आर्थिक विकास होण्यासाठी मातंग समाज व तत्सम पोट जातींसाठी महामंडळातर्फे विविध सुविधा, कर्ज योजना राबवण्यात येतात. त्यांना दारिद्र्य रेषेच्या वर आणणं हा महामंडळाचा मुख्य उद्देश असून महामंडळातर्फे राज्य शासनाचे तसेच केंद्रीय महामंडळ मार्गदर्शक तत्वानुसार योजना राबवण्यात येतात. परंतु यासाठी लाभार्थ्यांसाठी कर्ज मंजुरी वितरणपूर्वी दोन जामीनदार देणं, जमीन तारण ठेवणं व शासकीय सेवेतील जामीनदार देणं असे नियम आहेत. जामीनदार अट तसेच जामीन तारण या जाचक अटींमुळे प्रकरण दाखल करणं गरीब नागरिकांना अवघड असल्यामुळं या अटी रद्द करणं गरजेचं आहे. तसेच मातंग समाजाचे शासकीय नोकरीचं प्रमाण राज्यामध्ये अत्यंत अल्प असल्यामुळे व या समाजाच्या वडिलोपार्जित जमिनी नसल्यानं तसेच जामीनदारांना लाभार्थी मिळत नाहीत, त्यामुळे लाभार्थ्यांची मोठी अडचण निर्माण होते. प्रमुख असलेल्या जाचक अटी कमी करण्यासाठी विधान परिषद आमदार श्री अमितजी गोरखे यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर याबद्दल पत्रव्यवहार करून समक्ष चर्चा केली आहे व या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी केली आहे. याबद्दलचा निर्णय लवकरच येईल असं आमदार अमित गोरखे यांनी सांगितलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.